आलात का सिद्धेश दादा? हाय, नमस्कार सिद्धेश दादा. हाय मयुरी, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. लाईक केलं आहे, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. झालं का सिद्धेश दादा नाश्ता, चहा नाश्ता? चहा झाला, चहा झाला ताई माझा. हो का? Okay okay. काय चाललंय मग? पाऊस वगैरे आहे का तिकडं? नाश्ता चहा झाला का ताई तुमचा? हो झाला, चहा नाश्ता झाला. पिलूला झोपवते म्हणलं, झोपायला लावली जवळ साईडला बाजूला घेऊन म्हटलं तोपर्यंत. हाय नमस्कार रेखाताई, नमस्कार. अनिल दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार अनिल दादा. पाऊस नाही आहे, ऊन पडलं आहे. हो का? इकडं पण. तर सिद्धेश दादा, अनिल दादा, रेखाताई, झालं का तुमचं चहा नाश्ता? कैलास दादा गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. तर कैलास दादा कशी आहे तब्येत बाळांची आता? बाळ कसे आहेत? लाईक केलं आहे, thank you. प्रकाश दादा नमस्कार. हाय ताई. संतोष दादा नमस्कार. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आहे ताई, ओके, बरं बरं, काळजी घ्या बरं का सगळ्यांची. कैलास दादा. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. तानाजी दादा, मयू Mayuri good morning. Good morning Tanaji दादा. हाय न हाय, नमस्कार संतोष दादा. हो हो ताई, बरं, लाईक करून जातो. हो, जावा जावा, काळजी घ्या कैलास दादा, टेन्शन घेऊ नका, होईल सगळं व्यवस्थित.
तर रेखाताई, रेखाताई कमेंट करा, रेखाताई कमेंट करा. हो ताई, हो का? सॉरी रेखाताई. ताई नाश्ता झाला हो का? अनिल दादा रे हो का रेखाताई? बरं. रूपम हाय, नमस्कार. सगळ्यांचं आपलं स्वागत आहे. माझ्या सगळ्या ऑन फॅमिलीचं स्वागत आहे बरं का. विशाल नमस्कार. विशाल दादा, कशा सगळे? कोण नवीन असेल लाईव्ह तर लाईव्ह लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अभिमन्यू दादा नमस्कार. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी. अभिमन्यू दादा, झाला का तुमचा चहा नाश्ता? आज शनिवार आहे. तर सगळ्या बहिणींचं, सगळ्या भावांचं माझ्या झालं का चहा नाश्ता? कशा आहे सगळ्यांची तब्येत वगैरे सांगा. भाग्यश्रीताई आल्या आपल्या. भाग्यश्रीताई नमस्कार. हाय ताई, हाय भाग्यश्रीताई नमस्कार, स्वागत आहे. कशी आहे भाग्यश्रीताई तब्येत तुमची, बरी आहे का? चहा नाश्ता झाला का भाग्यश्रीताई? हो का अभिमन्यू दादा? लाईक केले ताई, thank you Bhagyashree ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे गोविंद दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून. हो ताई, माझी तब्येत बरी आहे, तुमची कशी आहे? माझ्या आहे, औषधं गोळ्या चालू आहेत माझ्या भाग्यश्री ताई. करायचं आहे परत ब्लड टेस्ट. हाय नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे सगळ्यांना माझ्याकडून साष्टांग नमस्कार. माझ्या सगळ्या भावांना, माझ्या सगळ्या बहिणींना साष्टांग नमस्कार बरं का. काय चुकलं माकलं असेल तर माफ करा सगळ्यांनी, लहान बहीण समजून. असं पण होतं की वावर चुकीचं कोण कमेंट करत असेल त्याला बोलता बोलता तुम्हाला कधी वाईट बोलले असेल तर माफ करा. आता की जब तक जाहिर होते है सोते नहीं हम हम फौजी है. जय हिंद. नमस्ते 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 दीदी, नमस्ते दादा, नमस्ते सागर दादा, नमस्ते, स्वागत आहे आपलं. जय मल्हार. आप कहाँ से हो रही? मैं रत्नागिरी से. हॅलो भाग्यश्री ताई. सचिन दादा मराठीमध्ये कमेंट करा.
ओके करतो. ओके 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 सचिन दादा, thank you so much. नमस्कार अभिमन्यू दादा. दोन दिवस दोन तीन दिवस काय व्हिडिओ पण टाकता नाही आले, कारण की पिलूची तब्येत पण जास्त बिघडली होती. माझी तर माझी, पिलूची पण दोन तीन दिवस बिघडली होती. व्हिडिओ पण नाही टाकले आणि मोबाईल पण खराब, मोबाईल पण डिस्प्ले गेलेला, त्यामुळे काहीच करता नाही आलं बघा. व्हिडिओ नाही म्हटलं आज टाकावे व्हिडिओ आणि म्हटलं लाईव्ह घ्यावे. चला म्हटलं सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. फक्त नुसतं कमेंटच करू नका दादानो बहिणीनो बरं का. तर लाईव्ह हा पण एक लाईक हा पण आपला एक ऑप्शनच आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आता बरं वाटतंय बाळाला आणि तुम्हाला? हो माझं आहे रेखाताई, माझं युरिक ॲसिड वाढलं आहे ना, त्याच्या गोळ्या चालू आहेत, औषधं. आणि पिलूला उलट्या जुलाब दोन तीन दिवस सारख्या उलट्या आणि जुलाब रात्री. कालपासून बरं आहे, दोन दिवस झाले दवाखान्यातून आणले, तर बरं आहे तिला आता, बरं वाटतंय. साई हाय. सचिन, इंग्लिश नाही येत का? हो बाळा, इंग्लिश नाही आहे. तुला जर मी सांगितले तेवढंच केलंस तर बस होईल बरं का. तर तू तुम्ही असाल बरं का. अं, आम्ही म आमचं आमची हे आहे, आमची मातृभाषा मराठी आहे, आमची मातृभाषा इंग्लिश नाही आहे बरं का. तर मराठीच आहे, त्यामुळे मी मराठीत सगळ्यांना सगळ्यांना मराठीमध्ये कमेंट करायला सांगत असते. ज्यांना नसेल करायचं तर नका करू, नो प्रॉब्लेम बरं का. पण आमची मातृभाषा मराठीच आहे, आम्ही मराठी आहोत, मराठी भाषा आहे आमची मातृभाषा, आम्हाला मराठीच बोलायला आवडतं बरं का.
इंग्लिश काय सगळ्यांना सोपं असतं, त्याला नाही काना नाही मात्रा नाही उकार नाही. जेवढी मराठी कठीण आहे तेवढी इंग्लिश सोपी आहे, लक्षात ठेवा. बाय ताई. ओके बाय राजा भाग्यश्री ताई, काळजी घ्या. आज आपण बाळाला खूप जुलाब होत आहे, पण आता बरं वाटतंय. हो का? बरं बरं, दवाखान्यात घेऊन जा रेखा ताई, डॉक्टरकडे घेऊन जा बाळाला. देवयानी ताई नमस्कार. हाय हाय ताई नमस्कार. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग Devyani ताई, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. झालं का देवयानी ताई चहा नाश्ता तुमचा? खूप दिवसांनी आलात लाईव्हवरती. स्वयंपाक बनव बनवता का? हा भात ठेवून, भात आहे गॅसवरती आणि पिल्लूला झोपतो म्हणजे पिल्लू झोपते तोपर्यंत लाईव्ह घ्यावी म्हणून त्याच्यासाठी मी हे केलं. इकडं भात पण आहे आणि आत्ताच पिल्लूला औषध दिले आणि झोपायला झोपायला हे केले, झोपवते तिला. एखाद्या तुमचं झालं का चहा नाश्ता सांगा. कशा आहात ताई? मस्त देवयानी ताई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. तुम्ही एवढे सगळ्या बहिणी आणि भाऊ छान आहात म्हटल्यावरती छानच असणार ना तुमची बहीण देवयानी ताई. बरं का, तुम्ही कशा आहात? तुमचं झालं का चहा नाश्ता सांगा देवयानी ताई. मी आलो ताई, thank you, धन्यवाद अनिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. अभि तुमचं स्वागत आहे, अभिनंदन. जय जय भीम, जय शिवराय. लाईक केला आहे, thank you. Good morning good morning Devyani ताई, जय भीम जय शिवराय. चहा नाश्ता झाला का तुमचा? हो दादा झाला, चहा नाश्ता झाला. संभव नाही इथे, संभव गेलाय, दोन तीन दिवस झाला त्याच्या आतुकडे गेलाय. मग पिल्लू आणि मीच आहे इथं. लेट पण थेट ताई, विसरणार नाही ताई तुम्हाला. ओके देवयानी ताई, नो प्रॉब्लेम. मी पण, माझं पण असंच आहे, मी पण नाही विसरत कोणाला बरं का. आपलं पण असंच आहे, एकदा जीव लावला तर शेवटपर्यंत लावायचं, असं अर्धवट सोडायचं नाही, असं आहे माझं पण बघा. येऊ का लाईव्हला? दोन <laughs> दिवसापूर्वी मी रात्रीचा आलो तो, मी आल्यावर लाईक केलंच बंद केली. <laughs> काय अक्षय दादा तुम्ही पण, दोन दिवस झाले, दोन नाही तीन दिवस झाले. काल मी लाईव्ह घेतलेली, पण काल आजच लाईव्ह बंद झाली, म्हणजे हेच संपलं, नेट संपलं. कारण की काल दिवसभर तिथं मोबाईलच्या शॉ मोबाईलच्या दुकानामध्ये चालू होतं नेट माझं. तर अ, अक्षय दादा मी तीन दिवस झाले लाईव्हलाच नव्हते. विचारलं का बहिणीला, बाबा माझी ताई लाईव्हला नाही आहे, कुठं दिसत नाही माझी ताई, ते नाही विचारलं. अक्षय दादा तर तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे सांगा बरं का. <laughs> ताई तुझं गाव कुठलं? माझं गाव दादा रत्नागिरी आहे. ओके बाय ताई. सर्वांना दादा माझी काय माझी लाईव्ह चालू आहे. व्हिडिओ खूप छान आहे ताई तुमचे. Thank you दादा, thank you thank you so much. Sunil दादा नमस्कार, जय भीम जय शिवराय. खूप गरमी होत आहे इथे. हो ना रेखा ताई, इकडे पण खूप गरमी आहे बघा, खूप म्हणजे खूप गरमी आहे. आता मी पिल्लू तर सकाळ सकाळ पिल्लू झोपते, दिवसभर पिल्लू झोपत नाही. बरं आले मी दोन मिनिटातच.
गॅस गॅस चालू होता, गॅस बंद करून आली. संभव असला की गॅस बंद वगैरे करतो. संभव नाही म्हटलं मला सगळ्याच ठिकाणी लक्ष द्यायला लागतंय. जेवण झालं का? नाही दादा, जेवण एवढं कुठं जय दादा, जेवण नाही एवढं लवकर. <laughs> तसं नाश्ता झाला, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मी आल्यावर लाईव्ह लगेच बंद कर. कशाला केले होते त्या दिवशी, मग मी का विचारू? हो का? अरे बापरे, मला माहितीच नाही तुम्ही आलात म्हणून. त्या दिवशी कधी अक्षय दादा, तीन दिवस झाले माझी मो लाईव्ह चालू नाही आहे रात्रीची. तीन दिवस मोबाईलच चांगला नाही आहे, तीन दिवस लाईव्हच नाही. मी तीन दिवस सतत मोबाईलच्या दुकानामध्ये फेऱ्या मारते, माहिती आहे का अक्षय दादा? तुमच्या ताईची कंडिशन काय आहे काय नाही, नाही विचारू, नाही विचारू कशाला. हो का? बरं बरं, नका विचारू, बाय का. ओके. एवढा राग आहे का तुम्हाला? राम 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 ताई, राम राम दादा, राम राम. तानाजी दादा, पंचवीस मई को दुनिया भर में अंतर्राष्ट्रीय बाल दिवस माया जाता है. हां हां हां, हो का तानाजी दादा? तू ताई तू कुठे आहेस? अजय दादा आहे रत्नागिरीमध्ये दादा, बरं का. गुड मॉर्निंग दीदी, कैसी हो? अच्छी हो भैया पाटील दादा, आप कैसे हो? तुम्ही मला कमेंट केली होती, मी तुमची कमेंट नाही बघितली. कमेंट केली होती अक्षय दादा? मी मला मोबाईल तुम्हाला दाखवू का दुसरा मोबाईल? थांबा एक मिनिट, दुसरा मोबाईल दाखवते तुम्हाला. हा बघा अक्षय दादा, हा माझा जुना मोबाईल आहे. ह्याच्यामध्ये काहीच चालत नाही बघा. पूर्ण जुना मोबाईल आहे माझा. पूर्ण डिस्प्ले गेला ह्याचा. आता हे असं दिसत नाहीये, पूर्ण ह्याचा डिस्प्ले गेलेला आहे बरं का. थांबा एक मिनिट. हे बघा, दिसतंय का बघा, डिस्प्ले गेलेला ह्याच्यात. पूर्ण ह्याच्यात डिस्प्ले गेला, नीट बघा बरं का. हे बघा, पूर्ण मोबाईलमध्ये आतमध्ये सगळं डिस्प्ले गेलं आहे. आणि किती दिवस झाले माझा मोबाईल हा बंद आहे. हे याच्यावरती मी लाईव्हच घेतले नाही तीन चार दिवस. हा नवीन मोबाईल आता घेतला आहे ना, त्याच्यावर लाईव्ह चालू आहे. मी तीन चार दिवस सतत अक्षयदादा इकडं फेऱ्या मारते. आणि ह्या मोबाईलवरून तुमची कमेंट दिसली मला, मी ह्या मोबाईलवरून कशी तरी कमेंट टाकली तुम्हाला बरं का. तुमची टिप्स दिसली ना मला, तुम्ही मला ही मेसेज केलेला, तर मी ह्या मोबाईलवरून तुम्हाला क- उत्तर पण दिलं बरं का. जय भीम दादा, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अजय दादा लाईक केला, ओके ओके. विकास, सॉरी विकास दादा, सॉरी हा विकास दादा.
जेवण झालं का? नाही दादा, लाईक केलं. ओके राजदादा, धन्यवाद. राजदादा, विकास दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. तर चहा नाश्ता झाला का तुमचं सगळ्यांचं सांगा. लाईक केला आहे. ओके राजदादा, thank you. Thank you विकास दादा. ताई आज तुमचा ड्रेस चांगला आहे. हो का तानाजी दादा? न्यू मोबाईल घेतला का? हो अक्षय विकास दादा. गणेश दादा मराठीमध्ये कमेंट टाका. गणेश दादा congratulation congratulation, thank you thank you congratulation, thank you thank you thank you so much. पण कुणाला खरंच वाटत नाही. हा जुना माझा मोबाईल आहे बघा, हा जुना मोबाईल आहे. तीन दिवस मी आज त्या दिवशी पिलूला ट उलटा जुलाब होत होता ना, त्याच दिवशी माझ्या मोबाईलचा डिस्प्ले गेला. मी दोन्ही टेन्शनमध्ये होते आणि माझ्याकडे पैसे पण नव्हते मोबाईल घ्यायला, म्हणजे का थोडेसे होते दोन एक हजार रुपये, आणि मोबाईलसाठी डाऊन पेमेंटसाठी चार हजार सातशे रुपये लागत होते, माहिती आहे का? बरं का. तर दिलं म्हणजे कुठेतरी आपण कुठेतरी चांगलं करत असतो कोणातरी, आपल्याला पण कोणतरी कोणतरी देव उभाच असतो बरं का. आणि मी कोणाचं वाईट नाही केलं, माझ्यासाठी देव उभाच आहे. मी तीन चार तीन दिवस सतत फेऱ्या मारत होते मोबाईलसाठी बरं का. हाय नमस्कार विजय दादा. तुम्ही मला काय उत्तर दिलं? काय दिलं उत्तर? भारत माता की जय. तुम्हाला आठवतं का काय उत्तर दिले? अहो अक्षय दादा, मला नाही माहिती बाबा काय उत्तर दिलं, कारण की मोबाईलच्या टेन्शनमध्ये तरी पण मी कसं तरी काय माहिती उत्तर दिलं का नाही ते पण मला माहीत नाही बघा. मी पिल्लूला उलटा जुलाब होता त्या टेन्शनमध्ये, माझ्या मोबाईलच्या टेन्शनमध्ये, माझ्या आजाराच्या टेन्शनमध्ये, सगळ्या टेन्शनमध्ये होते मी त्या दिवशी. तरी पण मी कोणाकोणाच्या टिप्सला उत्तर देत काय टाईपच होत नव्हतं, काय करू, टाईपच होत नाही तर मी काय करणार सांगा. मी मोबाईल आहे का? हो अजय दादा छान, ओके thank you Santosh दादा. नाही. हाय नमस्कार. हो का संतोष दादा, का का छान दिसत आहेत. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग विजय दादा, गुड मॉर्निंग. कोणता आहे मोबाईल? अजय दादा ओप्पोचा आहे. काय चाललंय हो ताई? काय नाही दादा, तुमच्या आशीर्वादाने खूप छान. हसा अक्षय दादा, हसून घ्या. झालं का ना? हो झाला, नाश्ता झाला. नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा, नमस्कार. झालं का चहा वगैरे नाश्ता वगैरे तुमचा? कुठं राहता? गणेश दादा रत्नागिरीमध्ये राहते. काय झालं आजार ताई सांगा मला. काय नाही आहे काहीतरी आजार, काय सांगायचं आता. तर सगळ्या दादानी मराठीमध्ये कमेंट करा. येऊ का जाऊ का दादा नमस्कार. येऊ का जाऊ दादा नमस्कार. का हो किरण दादा काय झालं मग? एवढं काय टेन्शन घेता? मी मजाक करतोय. मला काय माहिती मजाक करताय.
जेवण झाले का? आमच्याकडे खूप आहे तो. हो का? हाय ताई, हाय दादा. योगेश दादा नमस्कार. योगेश दादा, झालं का चहा वगैरे? हाय साक्षीताई. साक्षीताई नमस्कार. ताई कुठे राहता? योगेश दादा रत्नागिरीमध्ये. मला जेवण करायचं आहे, मी जातो. ओके अक्षय दादा, काळजी घ्या सगळ्यांनी. लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. किरण दादा नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही योगेश दादा अजून. मयुरी ताई मी जाऊ का? थांबा, जाऊ नका अक्षय दादा, कशाला जाताय? लगेच आलात आणि आलात नुसतं मला. अहो असं नुसतं टेन्शन देऊ नका अक्षय दादा मला, बरं का. नुसतं लगेच मला माझी कमेंट नाही वाचली, हे नाही केलं. चला मग येतो ताई, आराम करतो. हो ओके ओके ओके, करा करा आराम करा बरं का. नाही अजून नाही दादा, जेवण नाही केलं. तुमचं झालं का एवढं लवकर जेवण? किती वाजले? अकरा वाजले आता. तर कुणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा बरं का. लाईव्ह हा लाईक हा पण आपला एक ऑप्शन आहे. प्लीज काय लाईव्हला लाईक करायला काहीच पैसे पडत नाही आहे. तुम्ही असं का करता प्लीज की लाईव्हला लाईकच कोण करत नाही आहे? काय झालं आहे तुम्हाला? काय कळना मला. मग एवढं टेन्शन कशाला घेता तुम्ही? एवढं टेन्शन देता कशाला मला सांगा बरं अक्षय दादा. मयुरीताई नमस्कार. नमस्कार राकेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर झालं का अक्षय दादा तुमचं चहा नाश्ता वगैरे काय? लाईक डन झालं, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हाय दीदी, हाय दादा, नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा रे सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा रे. झालं झालं <laughs> काय झालं, काय झालं अक्षय दादा? आता मध्ये रुसत होतात, मी अशोक म्हणले की रुसायचा, आता काय झालं रुसायला? सारखंच बहिणीवरती बाबा रुसतात हे अक्षय दादा, आहे की नाही अक्षय दादा? सारखेच रुसत बसतात. जेवण अयो मी केलं. ओके ओके दादा, thank you. जेवण नाही दादा. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा स्वागत आहे. अनिल दादा जेवण <clears throat> नाही अक्षय दादा जेवण नाही झालं. तुमचं झालं का? <clears throat> तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी जेवढं आहे तेवढ्या सगळ्यांनी पटपट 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 लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ पण नाही टाकले बघा मी अक्षय दादा. तीन दिवसाचे व्हिडिओ तरी आहेत बघा. कालचा एक व्हिडिओ तो बाहेरचा निसर्गाचा टाकला बाहेरचा, आणि माझे व्हिडिओ तीन दिवस झाले व्हिडिओ नाही पडलेत.
गेलात का अक्षय दादा? अक्षय यो भात बंद केली. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्या भावानी माझ्या मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्या बहिणीने, सगळ्या भावानी मराठीमध्ये कमेंट करा बरं का. सगळ्यांनी ऑनली ऑन मराठी. आपली भाषा मातृभाषा आहे. तर मला ना माझी मातृभाषा सोडून मी हिंदी हिंदी वगैरे असं काही करत नाही बघा. जी आपली मातृभाषा आहे तेच आपण ते तेच बोलत तर आलोय. त प प म म हे करतच आलोय. डायरेक्ट इंग्लिश म्हणले का मॉम डॅड असं म्हणलोय का? नाही ना. हां, आई बाबा हेच मराठीमध्येच बोलत आलोय. अरे मराठी मराठीपासूनच आपली सुरुवात झाली आहे. आईच्या हृदयातून जेव्हा आपण आलो ना, डे आपण जन्माला येतो ना, तेव्हापासून आपण आपण मराठीच बोलत आलोय. इंग्लिश कोण बोलत आला का? हिंदी कोण बोलत आला का? नाही ना. मराठीच बोलतो. तर मराठीच बोला बरं का. माझं हेच म्हणणं आहे. आपली मातृभाषा, आपल्या मातृभाषेचा आपल्याला लाज वाटलीच नाही पाहिजे. अरे किती आपण मोठे शिकले की तुम्हाला माहिती आहे का, आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या घरात पण एवढे भरपूर जण शिकलेले आहेत ना, आमच्या नात्यामध्ये पण एवढे शिकलेले आहेत, पण मराठी ही मातृभाषा आहे आपली बरं का. ही कधीच सोडायची नाही. जन्माला येतानाच आपण असंच शब्द बोलतो, तत पप्पा आणि आई बाबा हे शब्द बोलत होतो. डायरेक्ट मॉम डॅड हे असले शब्द नाहीच आहेत आपल्याकडे बरं का. कोणीच नाही, कोणीच बोलत नाही डायरेक्ट जन्माला आल्या आल्या. जेव्हा आपण शिकवतो बोलायला तेव्हा तेच बोलतात तसे मुलं. बरोबर आहे. शुद्धी पवित्र भाषा. हा ना, मराठी भाषा किती. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे. तर तर चला सगळ्यांना बाय बाय. जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण नाही झालं. जेवण स्वयंपाक करायचा आहे अजून. नाही, अजून जेवण नाही झालं. पण टायपिंग करायला प्रॉब्लेम होतो. हो, टायपिंग करायला प्रॉब्लेम होतो, पण त्याच्यामध्ये ऑप्शन आहे दादा बरं का. त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत. चहा चपाती झाली का?
रिंगटोन मस्त आहे तुमचे. हो का? बरं. हो, ठीक आहे ताई. फोन येतोय. ते एकदा कट केलाय, दुसऱ्यांदा कट केलाय. समजायला पाहिजे, तरी सारखेच फोन या चालू झाले. हो, ठीक आहे ताई. मराठीमध्ये पण ऑप्शन आहे बरं का. आणि मी सगळ्यांना चांगलं सांगत आहे, आपली भाषाच मातृभाषा आहे. चला, ओके, बाय बाय. नंतर भेट भेटू आपण.